पैशाअभावी मुलीवर उपचार करता न आल्याने तिचा मृत्यू झाला. त्यामुळे खचलेल्या बापाने मुलीवर अंत्यसंस्कार केल्यानंतर काही तासातच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. याबाबत मिळालेली माहिती अशी की सोयगाव नगरपंचायतचे मुख्याधिकारी बबन तडवी यांनी सोयगाव नगरपंचायतमध्ये पाणी पुरवठा कर्मचारी दीपक राऊत यांना 3 महिन्यापूर्वी निलंबित केलं होतं. कोणतीही सूचना न देता दीपक राऊत यांच्यावर कारवाई झाली होती. त्यांचे वेतनही रोखून ठेवण्यात आलं होतं. त्यातच मृत दीपक राऊत यांच्या 19 वर्षीय मुलीवर पैशाअभावी उपचार न झाल्याने काल मृत्यू झाला. मुलीचा पैशाअभावी मृत्यू झाल्याने आणि योग्य वेळी उपचारासाठी पैसा उपलब्ध करू न शकल्याने दीपक राऊत यांना धक्का बसला. शेवटी मनस्ताप सहन न झाल्याने त्यांनी मुलीवर अंत्यसंस्कार केल्यानंतर रात्री 2 वाजता घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. कुटुंबीय आणि नातेवाईकांनी आक्रोश करत दीपक राऊत यांचे प्रेत नगरपंचायत समोर आणून ठेवले. जोपर्यंत दीपक राऊत यांना न्याय मिळत नाही आणि संबंधित नगरपंचायत मुख्याधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. संबंधिताच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत दीपक राऊत यांचा मृतदेह उचलणार नसल्याची आक्रमक भूमिका नातेवाईकांनी घेतली आहे. नगरपंचायतचे कुठलेही कर्मचारी अधिकारी जर लवकर हजर नाही झालं तर नगरपंचायत समोरच अंत्यसंस्कार करू अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली. काही तासातच बापलेकीच्या एका पाठोपाठ मृत्यूने तालुका हळहळला.